काँग्रेसच्या मित्रांना विनंती आहे, कोराडी ही फार सात हजार लोकसंख्येची ग्रामपंचायत आहे आणि कोराडी ही एम एस सी बीने बांधली आहे. त्यामुळे एम एस सी बी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पन्नास लाख प्रतिवर्ष मेंटेनन्स करत देते. त्यामुळे कोराडी ग्रामपंचायतला गरज नाही आहे, ती सात हजार लोकांची ग्रामपंचायत आहे. N M R D A की सारे बंधन मुक्त हो जाएंगे, रजिस्ट्रियां जो तुम्हारी बंद है वो चालू हो जाएगी. नगरपालिकेच्या अध्यक्षाला सीओला नकाशा पास करण्याचे अधिकार येतील. क्यों झगड़ा करते हो? एक काम तो बता दीजिए, एक आधा रोड किया होगा. येरखेड़ा का जितना भी काम हुआ है उतना पंद्रह साल के भारतीय जनता पार्टी के कार्यकाल में मैं एम एल ए था, विधायक था और अभी सावरकर जी आमदार है. मी सात दिवसाची मुदत काँग्रेसच्या मित्राला देतो, त्यांनी गाजावाजा करा. हे सांगा की आम्ही आमची काँग्रेसची नगरपंचायत ग्रामपंचायत ठराव करतो, कारण शेवटी मुख्यमंत्री सही जोपर्यंत ग्रामपंचायतचा ठराव येत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री सही नाही करू शकत. हा प्रॉब्लेम आहे. जब तक सरपंच सही नहीं करता मेरी सही को फायदा नहीं. सरपंचाची पहिले सही लागतं, मग पंचायत समिती लागतं, नाही करता येत नाही भाऊ, असा त्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. सरपंचाचा अधिकार, सरपंच चुनाव नाही होते ना, सरपंचाचा अधिकार सरपंचाला, पंचायत समिती पंचायत समितीला, bawankuleचा bawankuleंना, प्रत्येकाला अधिकार आहे आपला. आमचे मित्र सुरेश भोईर या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. मी अनेक वर्ष, पंधरा वर्ष आमदार राहिलो आहे. मागच्या वेळी टेकचंदजी आमदार झाले. शेवटी काही विषय राजकारणाचे सोडावे लागतात, पार्टीच्या पॉलिटिक्सच्या बाहेर जाऊन काम करावं लागतं. त्यामुळं काँग्रेसच्या मित्रांना जर वाटत असेल की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते क्रेडिट घेण्याकरता काही करताय, आम्ही आजपासून विषय सोडून देतो, तुम्ही चालू करा. मेरा तुमको आह्वान है, हम छोड़ देते इशू को, आप चालू करिए. और आप लोग मंत्रालय में मेरे साथ चलिए, कांग्रेस के नेता लोग, मैं और टेकचंद जी आपके साथ मुख्यमंत्री के पास चलेंगे. हमारे देवेंद्र जी पालक मंत्री हैं, वो डेप्यूटी सी एम है. आज अगर हो जाएगा तो ये पंद्रह दिन में अगर आदेश निकल जाएगा तो येरखेड़ा ये नगर पालिका बन जाएगी. और फायदे क्या है, फायदे काय है ते सांगितलं. एन एम आर डी ए की सारे बंधन मुक्त हो जाएंगे, रजिस्ट्रियां जो तुम्हारी बंद है वो चालू हो जाएगी. नगरपालिकेच्या अध्यक्षाला सीओला नकाशा पास करण्याचे अधिकार येतील, घरं कायदेशीर करण्याचे अधिकार येतील, रविदास नगरचे पट्टे वाटप सोपे होतील. खरं तर पिण्याच्या पाण्याची योजना चांगली होईल. ग्रामपंचायतचे अधिकार ग्राम विभागाचे आहेत, ग्रामीण आहे, नगरपालिकेचे विकास शहरी आहे. एकीकडे आपण बघतो की कामठी शहरात विकास सुरू आहे, दुसरीकडे तर आपण आठ हजार कोटीची मेट्रो रेल्वे आणतो. येरखेडा मेट्रोचं गाव होणार, बघत नाही तुम्ही, मेट्रोचं काम चालू झालं.
हाँ, बरोबर. तो मेट्रो रेलवे अरे इतना बड़ा है कि मेट्रो रेलवे का वही gram panchayat इसलिए बोल रहा हूं ना आपका काम. मेट्रो रेलवे जब आ जाती कोई गांव में तो मेट्रो शहर कहलाता, मेट्रो का शहर. आणि मी तुम्हाला सांगतोय, माझ्या आमच्या विचारात आहे, आमच्या विचारात असं आहे, आम्ही काँग्रेसच्या नेत्यांनाही त्या ठिकाणी सांगू शकतो, उद्या येरखेडात नाही, कामठी छावणी जी आहे, कल्पतरू कॉलनी वगैरे सर्व भाग हा सुद्धा येरखेडा नगरपालिकेमध्ये आला पाहिजे, याकरता सुद्धा आपल्याला प्रस्ताव तयार करायचा आहे. अकेला येरखेडा नाही, येरखेडाच्या सोबत आपल्याला कल्पतरू हा पूर्ण जो भाग आहे, कामठी कॅन्टोन्मेंट, कारण आता कामठी कॅन्टोन्मेंट आपला एरिया सोडणार आहे आणि ओरिजिनल शांत रहिए, थोड़ा समझ लीजिए बात को. यहाँ के अगर सामाजिक कार्यकर्ता समझ लेंगे तो थोड़ा आपको विचार आएगा. छावनी कॅन्टोन्मेंट बोर्ड उद्या कॅन्टोन्मेंट सोडणार आहे, त्यांनी त्याचा प्रस्ताव सुरू आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की ते कुणाला जोडायचं तर नगरपालिकेला, जवळच्या नगरपालिकेला जोडा. तो कल कामठी का कैंटोनमेंट का एरिया येरखेड़ा का भाग बन जाएगा, क्योंकि वहां की जमीन सारी येरखेड़ा की है, मौजा येरखेड़ा, कल्पतरू कॉलोनी कुठं है, येरखेड़ा, मौजा येरखेड़ा जागा, ये सारा जुड़ जाएगा. तो जैसी जैसी लोकसंख्या कामठी कैंटोनमेंट का एरिया बढ़ने से उनकी जनसंख्या जुड़ जाएगी. हमारी ये जो नगरपालिका को नगरपालिकेला आता सावरकरांनी सांगितल्याप्रमाणे जसं बेडगावमध्ये पैसे मिळाले, सर्वांना मिळतात. नगरपालिका झाली की ते खूप पैसे त्या ठिकाणी येतात, असं ग्रामपंचायत सारखं नाही आहे. हा रस्ता बांधला, एवढा तुकडा बांधला मोहल्ले साहेबाचा, हा बांधला म्हणजे दोन लाख द्या, चार लाख द्या, असं असं काम नाहीये. तर माझ्या काँग्रेसच्या मित्रांना विनंती आहे, कोराडी ही फार सात हजार लोकसंख्येची ग्रामपंचायत आहे आणि कोराडी ही एम एस सी बीने बांधली आहे, त्यामुळे एम एस सी बी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पन्नास लाख प्रतिवर्ष मेंटेनन्स कर देते. त्यामुळे कोराडी ग्रामपंचायतला गरज नाहीये, ती सात हजार लोकांची ग्रामपंचायत आहे. येरखेडा ही पंचवीस हजारच्या वर गेली आहे. पण तुम्हाला जर नागरिक सुविधा, तुम्हाला नगरासारखी सुविधा नाही दिला तर कसं उद्या गटर लाईन झाली पाहिजे. संडास राहील का? संडासाचं पाणी आपल्या विहिरीत जाईल, विहिरी दूषित होईल. आपली येणारे जे लहान लहान बाळं बसले या ठिकाणी, छोटी मुलगी बसली आहे, याचं काय भविष्य आहे? आजच्या लीडर लोकांनी तीस वर्षाचं आपल्या जनतेचं भविष्य नाही बघितलं. कोणत्याही लीडरची जबाबदारी आहे की तीस वर्षानंतर येणारी जनसंख्या, ये गांव में तीस साल बाद कितनी जनसंख्या होगी उसका विचार करके वाटर सप्लाई स्कीम कैसी होगी, सीवेज लाइन स्कीम कैसी होगी. अगर नगर पालिका बनेगी तो गटर लाइन बनेगी.
नगरपालिका बनेगी तो पूर्ण नवीन पाण्याची योजनेचा निर्णय होईल. आता आपण महादेव घाटावर पाणी आणलं. मी दाव्याने सांगतो काँग्रेसच्या मित्रांना, भाई येरखेडा काय अप्रोच किसने बनाया, येरखेडा गाव के रास्ते किसने बनाए? ये एक काम बताइए कांग्रेस पार्टी का, क्यों ऐसा झगड़ा करते हो भाई, क्यों झगड़ा करते हो? ये एक काम तो बता दीजिए, एक आधा रोड किया होगा. येरखेड़ा का जितना भी काम हुआ है उतना पंद्रह साल के भारतीय जनता पार्टी के कार्यकाल में मैं एम एल ए था, विधायक था और अभी सावरकर जी आमदार है. एक काम तो बताइए कांग्रेस वाले लोग, क्यों ऐसा करते हो? आप लोगों को मेरा प्रस्ताव है आपके सामने, जनता के सामने, हम ये जो डॉक्यूमेंट आज मुझे दिए आशीष वंजारी और सबने, तिरपुड़े वगैरह, हम कांग्रेस के लोगों के पास भेज देते. और रही गई बात, काय सांगतात, खोटं सांगतात. अरे बाबा, ते मागासवर्गीय सरपंच आहे ना रंगारीताई, त्यांना काढायचं आहे ना. अरे बाबा, उद्या नगरपालिका झाल्यावर नगराध्यक्ष कोण होणार आहे? पहिला नगराध्यक्ष हा एस सी राखीव होणार, कारण गावात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एस सी राखीव झालाय, त्यामुळे पुन्हा एस सी समाजावर अन्याय नाही होणार आहे. हे सांगतात आपल्या एस सी समाजावर अन्याय होईल, राखीव काय होणार आहे? तर जनसंख्या तेवढी आहे. पहला सरपंच तो उनका नगर पालिका उनको अध्यक्ष मिलेगा और मेंबर भी रहते हैं एस सी राखीव. किसी समाज पर अन्याय नहीं होगा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना कुणावर अन्याय नाही होऊ देत. जसं एमपी सरकारमध्ये आहे मध्य प्रदेशमध्ये लेक लाडली, लाडली बहिणा, लाडली बहिणा, आणि आपल्या सर्व महिलांना फॉर्म भरायचे आहे, त्याचा जी आर आहे, वाचून घ्या, चुकीचे फॉर्म नका भरू. उद्या तुम्हाला चुकीचे फॉर्म भरले, जे इन्कम टॅक्स भरतात, आयकर भरतात, त्यांचा फॉर्म नाही होणार क्लिअर. पण जे मध्यमवर्गीय, मागासवर्गीय, गरीब, आर्थिक दुर्बल आहे, त्या सर्वांना फॉर्म भरायचे. दीड हजार रुपये आपलं सरकार सुरू करणार आहे. हे काही निवडणुकीसाठी नाही आहे, खरं तर याकरता काम करायचं आहे. मी एवढंच सांगेन, मी सात दिवसाची मुदत काँग्रेसच्या मित्राला देतो, त्यांनी गाजावाजा करा. हे सांगा की आम्ही आमची काँग्रेसची नगरपंचायत ग्रामपंचायत ठराव करतो, कारण शेवटी मुख्यमंत्री सही जोपर्यंत ग्रामपंचायतच्या ठराव येत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री सही नाही करू शकत. पहिले ग्रामपंचायतचा ठराव करावा लागेल, ही नगरपालिका करण्याकरता आमची एनओसी आहे. मग पंचायत समितीमध्ये जाऊन त्या ठिकाणी काँग्रेसचा सभापती आहे, त्यांना अर्ज सही करायला लागेल की आमची संमती आहे. जिल्हा परिषदमध्ये काँग्रेस तिथल्या अध्यक्षाला सही करायला लागेल, आमची संमती आहे. तीन लोकांच्या सह्या लागतात, सरपंच, पंचायत समिती सभापती आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष, हे तिन्ही काँग्रेसचे आहेत. त्याच्या सहीशिवाय आम्ही सही करू शकत नाही, पालकमंत्री करू शकत नाही, कलेक्टर करू शकत नाही आणि मुख्यमंत्री करू शकत नाही. हा तीनही काँग्रेसचे आहेत, आहे की नाही? अरे तीनही कोणाचे आहेत भाई बताइए ना, तीनों काँग्रेसचे.
क्रेडिट कौन लेगा? क्रेडिट किसको जाएगा? कांग्रेस को जाएगा. चलो ठीक है, आपको क्रेडिट. मुख्यमंत्री की सही लाने की जबाबदारी मेरी और सावंत. चीफ मिनिस्टर की सही आणण्याची जबाबदारी माझी सावंत, पालकमंत्र्यांची सही घ्यायची जबाबदारी माझी
बाईट नाही.
आणि काँग्रेस क्रेडिट दिली. चलो, गाव के लिए येरखेडा गाव के विकासाकरता, जनतेच्या विकासाकरता आम्ही काँग्रेस पार्टीला क्रेडिट दिली. काँग्रेस पार्टीच्या सरपंचाने ठराव नसता केला तर नगरपालिका झाली नसती. मान्य आहे. तुमची नगरपालिका म्हणून, तुमची ग्रामपंचायत म्हणून तुम्हाला क्रेडिट देऊ. क्रेडिटचा का प्रश्न आहे? तुम्ही करत नाही, तुम्ही ठराव करत नाही म्हणून आम्ही सह्या घेतल्या जनतेच्या. तुम्ही ठराव करत नाही म्हणून सह्या घेतल्या मित्रांनो. आणि मी तर जाहीर आभार व्यक्त करेल. ज्या दिवशी नगरपंचायत होऊन जाईल ना, मी काँग्रेसच्या लोकांचा आभार व्यक्त करेल. रंगारी ताईचंही करेल, सुमेध रंगारी करेल, पंचायत समिती मेंबरचं, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आभार व्यक्त करेल, मग मुख्यमंत्र्याचं करेल आभार. कारण येरखेड्याच्या जनतेला आपल्याला नगरपंचायत करण्याकरता सर्वांनी सह्या केल्या. म्हणून हा जर नगरपंचायत करायची असेल आणि आपल्या गावाचा संपूर्ण विकास करायचा असेल तर आपण सर्व पार्ट्या एक होऊ. सात दिन में मैं कांग्रेस के सरपंच को विनती करता हूं, हमारे सुरेश गोयल को भी विनती हमारी है, यहाँ के सुमेध रंगारी को भी विनती है, सबकी तरफ से विनती कि सात दिन में वो gram panchayat में प्रस्ताव लाकर ये nagar panchayat करने का निर्णय करे बस. और सात दिन में पंचायत समिति करे और सात दिन में जिला परिषद करे. इक्कीस दिन लगेंगे तीनों मिला के. ये जुलै महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत झाला की ऑगस्ट महिन्यामध्ये सरकारकडनं आणण्याची जबाबदारी आमची आहे. ऑगस्टमध्ये जरी आलं तरी आपल्याला भरपूर काळ आहे. पुढं कोणाचंही सरकार आलं तरी नगरपालिका झाली का आपण थांबवता येत नाही विकास. तो किस इसकी भी सरकार आई तो विकास तो होगा ही, क्योंकि नगर पालिका बन गई. जैसा कामठी को तीस करोड़ चालीस करोड़ हर साल आते झाला टॅक्स. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, आज किती रुपये टॅक्स आहे त्याच्यावर दहा टक्के टॅक्स वाढतो फक्त, दहा टक्के म्हणजे शंभर रुपयाला एकशे दहा रुपये होतात. दहा रुपये जाते ना
देख सर, इलेक्ट्रिक बिल तो कितने बढ़ बढ़ के आ रहे हैं.
सौ. अरे नगर पालिका आप चली गई अभी छत्तीसगढ़ चली गई गाड़ी नागपुर से.
हाँ, चले गए. कुछ भी विकास नहीं हो रहा, पानी तक नहीं मिल रहा है.
भाई इलेक्ट्रिक का इलेक्ट अरे बोलो, ये टैक्स क्या है? gram panchayat का टैक्स कोई कंफ्यूजन तैयार करेंगे, ये कंफ्यूजन करेंगे फिर दोबारा.
भाई, नगर पालिका और gram panchayat के टैक्स में कितना फर्क है? अगर सौ रुपया टैक्स है तो दस रुपया बढ़ता है, इतना ही बढ़ता है. और सरपंच अगर नगर पालिका ने बोला तो माफ भी कर देते ऊपर का बढ़ने वाला. gram panchayat इतना ही रह सकता है, लेकिन नियम से दस दस परसेंट बढ़ता है, दस रुपया बढ़ता है. नगर पालिका के बाद उसमें सौ विकास पूरा होता है, गटर लाइन पूरी होगी, रास्ते पूरे होंगे, लेकिन दस परसेंट पैसा बढ़ेगा. शंभर रुपयाला दहा रुपये. आता दहा रुपये वाढल्याने एवढा पूर्ण महाराष्ट्राचा आपला पूर्ण फंड, आपला डीपीसीचा फंड, नगरपालिकेचा, आपला एका एका घराची रजिस्ट्री, हे घर जर कायदेशीर करायचं असेल त्याची माप नगरपालिकेकडे. त्यामुळं काँग्रेसच्या मित्रांना विनंती आहे की त्यांनी ठराव करावा. आता मी ते डम्पिंग यार्ड बद्दल बोललो आहे, रविदास नगर समोर डम्पिंग यार्डचं काम रद्द करण्याकरता बोललो आहे, वो रद्द करना पड़ेगा.
और वहाँ तो रेती डाल दिए हैं, अभी से रेती डालना चालू हो गए हैं. बसा दो गरीब के लिए, फिर धमकी देने नहीं आएंगे वो.
ये तो बीच में ही बोलती है, इसको आदत ही बीच में बोलने की.
और क्या, बरोबर बोल रही हूँ.
भाई, बाद में बात कर सकता सभा भाषण होने के बाद बीच में ही प्रॉब्लम है इनका. वो डंपिंग यार्ड नहीं चाहिए वहां, बिलकुल नहीं चाहिए. वो नगर पालिका की जगह है, gram panchayat येरखेडा की नहीं है. नगर पालिका से बात करना पड़ेगी, जो नियम से वो नियम से करना पड़ेगा. तो डंपिंग यार्ड निकालने के लिए कुछ प्रयास मुझे करना पड़ेगा, तो हम करेंगे. येरखेडा का ब्रिज पांच सात साल से काम चल रहा है. सावरकर जी, जरा वहाँ चीफ इंजीनियर को लेके आओ कल. रविदास नगर का ब्रिज चौदह गांव का प्रश्न है, तो धीरे धीरे कर रहे हैं रेलवे वाले और पीडब्ल्यूडी वाले, उसका भी काम जल्दी करो. कल चीफ इंजिनियर को लेके आओ. मी तुम्हाला शेवटचं सांगतो, किती दिवस वाट बघायची आपण ग्रामपंचायतची? किती दिवस वाट बघू? ते ग्रामपंचायत सात दिन, सात दिन पंचायत समिती, सात दिन जिल्हा परिषद. ठीक आहे. यांनी केलं नाही, यांनी ठराव केला नाही, मग काय करायचं? नाही, मी नाही करू शकत, हा प्रॉब्लेम आहे. जब तक सरपंच सही नहीं करता, मेरी सही को फायदा नहीं. सरपंचाची पहिले सही लागतं, मग पंचायत समिती लागतं. नाही करता येत नाही भाऊ, असा त्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. सरपंचाचा अधिकार, सरपंच चुनावणी होते ना, सरपंचाचा अधिकार सरपंचाला, पंचायत समिती पंचायत समितीला, bawankuleचा bawankuleना, प्रत्येकाला अधिकार आहे आपला. त्यामुळे ग्रामपंचायतला माझी विनंती आहे, हे सर्व मेंबरला विनंती आहे की तात्काळ ठराव करायला लावा, बहुमताने करा. मी दाव्याने सांगतो, काँग्रेस पार्टीच्या लोकांचं स्वागत मी करेन, मी करून देईन स्वागत.
याच्यापेक्षा काही पाहिजे का मोठा? काँग्रेसचे लोक जे सांगतात आहे ना, भाई जान दो राजनीति छोड़ो, राजनीति आज नहीं कल होगी, चुनाव में होगी, तुम चुनाव के लिए वोट मांग लेना, हम कमल के लिए मांग लेंगे, तुम पंजा को मांग लेना, जनता निर्णय करेगी. भाई चुनाव के करेंगे ना, चुनाव में करेंगे ना राजनीति, तुम पंजा के लिए वोट मांगना, हम कमल के लिए मांगेंगे, जनता निर्णय करेगी किसको देना है. भाई इसमें क्यों राजनीति करते हो, इसमें राजनीति क्यों करते हो? मत करिए इसमें राजनीति. मेरे सबको आह्वान है, सारे नेताओं का आह्वान है कांग्रेस को, राजनीति छोड़ देंगे आज इसके लिए, ये विषय के लिए राजनीति बंद येरखेड़ा में. तो मुझे लगता है वो सुन भी रहे होंगे मेरी बात, जहां तक मेरा आवाज जा रहा है, मेरा आह्वान भी सुनेंगे और निश्चित रूप से आप सब लोग ज्या ज्या विकासाकरता आपण आला तो विकास आपण केलेला आहे, करू, पुढे करू. येरखेडा गाव सर्वात नगरपालिका न झाल्यामुळे कमी कमी राहिलेला आहे. रनाळा ग्राम नगर रनाळा नगरपालिका मागणी आहे, भिलगावची मागणी आहे. मोहन माकडेला विनंती आहे माझी की रनाळा भिलगाव करता येईल तर बघा. आपल्या येरखेडा आणि कामठी कॅन्टोन्मेंटचा भाग करा, येरखेडा आणि कामठी कॅन्टोन्मेंट. रनाळा इकडं नाही आणत आपल्याला, रनाळा भिलगाव होऊ शकतं, एकच ग्रामपंचायतीची मागणी. तुम्ही कामठी कॅन्टोन्मेंट आणि येरखेडा करा, त्याचा फायदा आहे. तुम्ही रनाळा घेऊ नका इकडे, रनाळा आणि भिलगाव करू आपण. तर आपण असं करू, मी पुन्हा एकदा आशिष वंजारी, आपले सर्व तिरपुडेजी, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, तर सर्वांचा आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
Welcome to M N M Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा। इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामटी। इस वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी जीरो परसेंट फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, कामटी।